नमस्कार मित्रांनो, कार्यकर्त्यांनी कोणत्या अपेक्षा बाळगाव्या आणि अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर क्या त्यावेळी काय विचार करावा किंवा काय कृती करावी या संदर्भामध्ये आज मी आपल्याशी बोलणार आहे. एखाद्या पक्षामध्ये काम करत असताना किंवा काम करायचं ठरवलं असताना तर स्वतःला काही प्रश्न कार्यकर्त्यांनी विचारायला पाहिजे की मी या पक्षामध्ये काम करण्यासाठी कशासाठी मी या पक्षात आलेलो आहे किंवा मी या पक्षामध्ये कशासाठी काम करणार आहे, करत आहे. तर काही जणांचं म्हणणं असतं की मला सन्मान पाहिजे, कौतुक झालं पाहिजे माझं, ही एक अपेक्षा असते. काही जणाला त्या पक्षामध्ये पदं मिळले पाहिजे, काही जणाला पैसा मिळवायचा असते, काही जणाला नोकरी मिळवायची असते. अशा वेगवेगळ्या अपेक्षा ठेवून काही कार्यकर्ते येतात. आता बघा, सन्मान हे कोणाकडून मिळायला पाहिजे तर त्यांना ज्यांच्याकडून अपेक्षित आहे त्यांच्याकडून सन्मान मिळावा अशी त्यांची अपेक्षा असते. अपेक्षा गैर आहे असं काही माझं मत नाही, परंतु काय असते, त्या कुठलाही नेता हा त्याच्या मागं आपल्याकडे जितका वेळ आहे तितकाच त्यांच्याकडे वेळ असतो आणि त्या नेत्याला महाराष्ट्राचे महाराष्ट्रातून कार्यकर्त्यांचा संपर्क असतो, त्यांच्या मागे वेगवेगळे व्याप असतात. हे विचार करून आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यावेळेस कार्यकर्त्यांच्या सन् सन्मानाची नोंद, सन्मान केलाच पाहिजे, त्याच्या कार्याची नोंद घेऊन ही व <clears throat> आवश्यक आहे. परंतु ही नोंद घेत असताना बऱ्याचदा जेव्हा काही बऱ्याचदा वेळ लागतो, तुमच्या कामाची दखल घेण्यासाठी बऱ्याचदा वेळ लागतो आणि त्यामुळं आपल्याला नाराजी वाटत असते. त्यामुळं आपण अशा वेळी थोडासा संयम ठेवला आणि सातत्यानं जर तुम्ही काम करत राहिलात तर कामाची कधी ना कधी दखल घ्यावी लागते, ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवा आणि मग तुम्ही तुम्हाला सन्मान मिळत जातो. आणि सन्मान तुम्ही मागणारे होऊ नका तर सन्मान देणारे व्हा, ही एक लक्षात घेणारी गोष्ट आहे. कारण आपल्या सहवासात कार्यकर्त्यातूनच नेत्याचा जन्म होत असतो आणि मग त्यावेळेस तुम्ही काम क का कार्यकर्ता म्हणून काम करत असताना इतरांना सन्मान देत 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 जीवन जगायला शिका. त्यामुळं तुम्हाला इतरांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपणच सन्मान देत जगलो की म्हणजे इतराला मेहंदी लावत जगलो की आपले हात सुगंध रंगीन होतात, इतरांना सुगंध लावत गेलो तर आपण सुगंधित होत असतो. हा विचार जर सकारात्मक केला तर आपल्याला एक समाधान लाभू शकते. हा एक विचार मी या निमित्तानं सांगतो. बऱ्याचदा काही जणाला एक प्रसिद्धी पाहिजे, हा एक दुसरा एक अपेक्षा ठेवून येतात. आता प्रसिद्धी पा पाहिजे असणारे कार्यकर्ते एखाद्या पक्षाचा कार्य पक्षाचा नेता त्यांना जो आवडतो तो जर कार्यक्रमाला येणार नसेल तर ते येतच नाहीत त्या कार्यक्रमाला. म्हणजे त्यांना कशासाठी तिथं आलं की त्यांच्यासोबत फोटो काढून घ्यायचं असते, मग ते फेसबुकला व्हॉट्सअपला टाकायचं असते. त्या प्रसिद्धी मिळवण्यासाठी येणारे कार्यकर्ते काही असतात. आणि अशा वेळी प्रसिद्धी जर मिळत नसेल तर मग काय कामाचं आहे असा विचार करा. अशा वेळी काय करायचं अशा कार्यकर्त्यांनी, तर तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो की तुम्ही फक्त काम काम करत राहा, कामाची प्रसिद्धी तुम्ही करत राहा. तुमचं काम हीच प्रसिद्धी समजा आणि तुमच्या कामाच्या कामाच्या सोबत जे जे लोक येतात तेव्हा ते त्यांच्यासोबतच प्रसिद्ध पे पोस्ट पे प्रसिद्ध करत राहा. आज वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनही तुमचं काम जगासमोर आणू शकता. तुमच्या बुद्धिमत्तेचा आविष्कार करून तुम्ही प्रसिद्ध होऊ शकता. त्यामुळं एखाद्या साहेबासोबत, म्हणजे मी कुठल्या एका पक्षाबद्दल बोलत नाही, लक्षात ठेवा, नाहीतर कोणत्या पक्षाबद्दल बोलायलात म्हणताल तुम्ही, एका पक्षाबद्दल नाही, तर त्यांच्यासोबतच फोटो काढायला बऱ्याचदा फोटो काढायला वेळ मिळत नाही. एका कार्यक्रमापासून त्यांना दुसऱ्या कार्यक्रमाला जावं लागतं. अशा अनेक गोष्टी असतात. आणि बरं आले तरी गडबडीत ते निघून गेल्यामुळं अपेक्षा भंग होतो. तर अशा वेळी तिथे जे कार्यकर्ते असतात सगळे, त्यांच्यासोबत तुम्ही फोटो काढा आणि तो प्रसिद्ध करा. कधी कधी प्रत्येक वेळी अशा गोष्टी साध्य होत नाही, मग छोट्या छोट्या गोष्टीत नाराज होत राहतात, आयुष्यभर तुम्हाला नाराजच होत राहावं. आता दुसरी गोष्ट, बऱ्याचदा कौतुक सन्मान पाहिजे. काही जणांचं असं म्हणणं आहे की माझं कौतुक झालं नाही तर चालेल, पण त्याचं होऊ नये कौतुक. एका कार्यकर्त्याने मला सांगितलं की सर बघा, त्याने माझ्यापेक्षा कमी काम करते तर साहेबांनी त्याचं नाव घेतलंय. आता मग कधी कधी काय असते, एखाद्या कार्यकर्त्याला सांभाळण्यासाठी त्याला खुश करावं लागतंय आणि सगळ्याचेच नावं घेत बसलं तर नावच घेण्याचा कार्यक्रम होतो मग, नाहीतर अशा वेळी काय असा विचार करून पण कुठलाही जे जाणीव असणारा नेता खरा काम करणारा कोण आहे याची त्यांना नक्की जाणीव असते. त्यांच्या नजरेवरून ते कळते. तुमच्याकडे जेव्हा नजर टाकतात ना, ते आपलेपणाची नजर ही वेगळी नजर असते. तुमचं नाव घेओ अथवा न घेओ ही गोष्ट ज्याला कळते तो माणूस, त्याला मग त्या फोटोची त्या गो शब्दांची गरज लागत नाही. शब्दाशिवाय सुद्धा भावना समजून घेणं हे गरजेचं असते. तुम प्रत्येक वेळी तुम्ही ठीक आहे, तुम्हीच काम करता, ठीक आहे, तुमचं थोडंसं जास्त काम आहे, आपण समजू, काय हरकत, पण प्रत्येक वेळी तुमचंच नाव घ्यावं अशी जर होऊ लागलं तर दुसरे कार्यकर्ते म्हणतात त्याचंच नाव घेत राहतात, मग आमचं काय, असं त्यावेळी कधी कधी एखाद्या वेळेस नाव तुमचं राहून जाऊ शकते. त्यामुळे प्रत्येक वेळी आपलंच नाव असलं पाहिजे हाही दुराग्रह काही कामाचा नाही. उलट तुम्ही म्हटलं पाहिजे, साहेब माझ्यासोबत ही माणसं टिकून राहण्यासाठी माझं नाव घेतलं नाही तर चालेल, पण यांचंच नाव घ्या. मग ही जर भावना तुमची असेल तर तुम्ही अधिक मोठे होऊ शकाल, हे गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे. काही जण माझं नाव घेतलं नाही तर घेतलं नाही, पण दुसऱ्याचं नाव घेत घेऊ नये साहेबांना असं म्हणतात. तर हे जे प्रकार आहे, तर असा द्वेष मत्सराचा भाग जर आपल्यामध्ये व्यक्तिमत्वामध्ये जर असेल तर आपल्याला नेहमी नाराज राहावं लागतं. नेहमी नेहमी आपला उदासीनतेचा, नाराजीचा सूर आपल्याला कामापासून वंचित करत असतो. दुसरं महत्त्वाची गोष्ट, पैसा. हा पैसा हा जे घटक आहे, पैसा वाटपा वाटप करण्यासाठी कुठला पक्ष आहे, कुठली चळवळ नसते बेटा. कारण त्यासाठी आपला आपला एक उद्योग करावा लागतो, आपला आपला व्यवसाय करावा लागते, आपली आपली जी काही नोकरी आहे ती नोकरी करावी लागते, एखादा व्यापार करावा लागतो. तर या माध्यमातून पैसा कमवायचा असतो. म्हणून आणि या हे सांभाळत सांभाळत आपला जो थोडा वेळ जो काही मिळाला आहे त्या वेळेमध्ये तुम्ही काम करू शकता. आणि या ही काम करत असताना सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाचं किंवा तुमच्या चळवळीचं काम करू शकता. उद्योग, व्यापार, व्यवसाय, नोकरी यातूनही तुम्ही करू शकता. कारण तुमच्या सहवासात कुठे उद्योग करतात, व्यवसाय करतात, व्यापार करत आहात, नोकरी तुमच्यासोबत जे जुळलेले आहे, तुमच्या तुम्हाला वाटलं ह्या विचाराचा हा माणूस आहे, तर त्याला तुम्ही अधिकचं सहकार्य करून तुम्ही त्या माणसाचं माणसं जोडणे म्हणजेच पक्षाचं काम करणं, चळवळीचं काम करणं हे लक्षात ठेवा. आणि तो विचार त्यांच्यामध्ये रुजवणं हा महत्त्वाचा घटक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे जिथं असेल तिथे तुम्ही ते करू शकता. त्याचबरोबर आता नोकरी आहे, आता सगळ्यांनाच नोकऱ्या देणं शक्य नाही कोणत्याच पक्षाला आणि कोणत्याच चळवळीतल्या का व्यक्तीला. त्यामुळं नोकरी मिळ मिळते म्हणून जर आपण काम करू लागलो तर नोकरी आपल्याला मिळत नाही बऱ्याचदा. कारण एक अपेक्षा हजार लोकांच्या अपेक्षा आहे समजा आणि जागा एक दोनच आहेत, तर नऊशे अठ्ठ्याण्णव लोक नाराज जर होत असतील, अठ्ठ्याण्णव नऊशे अठ्ठ्याण्णव कार्यकर्ते, तर त्यांनी काय करायचं? पण त्या ठिकाणी तुम्ही असला तर काय केलं असतात, हा विचार सुद्धा तुम्हाला करून वाटचाल करावी लागेल, तरच तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये टिकून राहू शकाल या निमित्तानं. तर कार्यकर्त्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा अपेक्षा जी आहे की आपल्याला पक्षानं तिकीट दिलं पाहिजे. चांगली अपेक्षा आहे, योग्य अपेक्षा आहे, परंतु अपेक्षा आणि वस्तुस्थिती या गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही निवडणूक एका एकाने म्हटलं सर मी किती दिवस काम करतोय, मला आता तिकीट दिलं पाहिजे. ठीक आहे, तिकीट दिलं पाहिजे, काहीच अडचण नाही, परंतु आपल्याकडे सध्या क्रायटेरिया काय निवडून येण्याचं तुम्हाला माहीत आहे. पैसा लागतो. पैसा आहे का? नाही नाही, ते पैसा पैशानं पैसा दुसऱ्याने सारावा, दुसऱ्याने कोणी सारत नसते मित्र. आणि दुसऱ्याने दिलेला पैसा पुरते का, हाही विचार तुम्ही करायला ब करून बघा. त्याचबरोबर तुमचं स्वतःचं एक नेटवर्क लागते. नाही सगळे पैसाही साहेबांनीच द्यावा आणि त्याचबरोबर माणसंही साहेबांनीच द्यावेत, सगळं त्यांनीच द्यावे, मला नेता करावं, असं होत नसतं. अशा प्रसंगी तुमचं तुमच्या कामातून तुमची शक्ती वाढत जाते आणि तुमची शक्ती वाढत गेली की लोक तुमची मागणी करतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आता एखाद्या मतदारसंघात ते एक पद आहे समजा, किती जणांना उमेदवारी देणं शक्य आहे? पण उमेदवारी समजा एक उदाहरणार्थ आमदारकीचं आपण गृहीत धरू, एक जागा येते पक्षाकडून एकालाच तिकीट देता येते, पण ते एकटाच पक्ष नाही, आता तीन तीन पक्ष झालेत, ते हिशाला येईलच असे काही नाही. मग अशा वेळी ही सुद्धा एक नाराजी राहते. आणि राहिला प्रश्न अजून एक की काही जणांना काही जणांचं असं म्हणणं आहे की की मला देणं तर देणं त्याला देऊ नये, मला देणं तर देणं मग त्याला देऊ नये, या अशी एक गर्दी लागते. मग ते एकमेकाच्या पाया पाय ओढण्याच्या नादामध्ये मग कोणालाच मिळायची शक्यता दिसत नाही, मग तिसराच कोणीतरी येऊन बसतो. ह्या अशा वेळी तुम्ही का कार्यकर्ता म्हणून काम करत असताना अपेक्षांची गर्दी घेऊन आपण जगू लागलो तर आपल्याला मानसिक स्वास्थ्य मिळणार नाही, आपल्याला जीवनामध्ये आपण स्थैर्य मिळणार नाही. आणि कार्यकर्ता म्हणून काम करायचं असेल तर समर्पित भावनेनं, सेवाभावी वृत्तीनं आणि जे काही चळवळ असेल किंवा पक्ष असेल त्याचं ध्येय धोरणं घेऊन आपल्या कृतीयुक्तीनं जितकं आपल्याला शक्य आहे तेवढं करायचं, मोकळं व्हायचं, हा विचार तुमच्या डोक्यामध्ये असला पाहिजे. आणि तरच तुमच्यामध्ये उत्साह राहील, तुमच्यात आत्मविश्वास राहील.
हे आणि पूर्ण आणि कार्यकर्ता पूर्ण वेळ व्हायचा का अर्धा वेळ व्हायचा हा एक प्रश्न आहे. पूर्ण वेळ व्हायचा असेल तर मग पूर्ण समर्पित भावनेनं स्वतःला, जसं एखाद्या चळवळीमध्ये काही कार्यकर्ते त्या चळवळीला वाहूनच घेतात, घरावर तुळशीपत्र ठेवून. मग तुम्हाला तसं व्हायचं आहे का हाही विचार करून बघा. तर त्यामुळं जर आणि कार्यकर्त्यामध्ये कोणते गुण असणं गरजेचं आहे, तर कार्यकर्त्यामध्ये उत्साह असणं गरजेचं आहे, आत्मविश्वास असणं गरजेचं आहे आणि कार्यतत्परता असणं गरजेचं आहे. कारण सुखदुःखामध्ये जो काम कर कामाला पडतो त्याची समाज मागणी करत असते. म्हणून आपला उपयोग होतो का, आपला काय उपयोग आहे याचा मूल्यमापन करायला पाहिजे. आपल्याला काय उपयोग व्हायला लागलेला आहे यापेक्षा आपला काय उपयोग होत आहे हे विचार करून जर वाटचाल करू लागलो तर आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होऊ शकते. म्हणून कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी जर लक्षात घेऊन आपल्याला जितकं योगदान देता येईल तेवढं द्यायचं, सगळ्यांविषयी सद्भावना ठेवायची आणि आपला जितका वेळ दिलेला आहे तो समर्पित भावनेनं, सेवाभावी वृत्तीनं एक आपल्या सेवेचा भाग म्हणून आपण करायचा, आपली आवड म्हणून करायची, त्या विचाराची गरज आहे देशाला म्हणून करायची, समाजाला त्या विचाराची गरज आहे, त्या व्यक्तीची समाजाला गरज आहे, हा व्यक्ती असणं गरजेचं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, केवळ वाटून माझ्या अपेक्षापूर्ती काय तर तर खरी अपेक्षापूर्ती काय, तर मा तुम्हाला एखादा नेता आवडतो समजा, तर त्या तो नेता विजयी झाला पाहिजे. तो नेता विजयी होणं हे मतदारसंघाच्या, जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे असं जेव्हा तुम्हाला वाटतं आणि त्या ते विजयी होणं हीच माझी अपेक्षापूर्ती आहे हा भाव ठेवून जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला नेहमी आनंद मिळू शकतो. तुम्हाला त्यासाठी वेदना सहन करण्याची काही गरज नाही. हां, राहिला प्रश्न निवडणुकीमध्ये अपयश यश हे विजय आणि पराजय येतात आणि जातात, त्याच्याबद्दल विचार करू नका. तुम्ही फक्त प्रामाणिक प्रेम प्रयत्न केलाय की नाही एवढा विचार करा आणि त्या दिशेने काम करा. धन्यवाद.